सयाजी शिंदेंनी घेतली राज ठाकरेंची भेट, तपोवनातील वृक्षतोडीवर केली चर्चा. सरकार शत्रू नाही पण झाडेही जगली पाहिजे, सयाजी शिंदे. नाशिकमध्ये होऊ घातलेल्या कुंभमेळ्यासाठी तपोवनातील झाडं तोडण्याच्या मुद्द्यावरून सध्या राजकीय आणि सामाजिक वातावरण प्रचंड तापलेलं आहे. त्यामुळे सध्या नाशिकमध्ये मोठे जनआंदोलन उभे राहिलेले आहे. या वादात अभिनेते आणि सह्याद्री देवराई संघटनेचे सर्वेसर्वा सयाजी शिंदे यांनी उडी घेतलेली होती. त्यांनी तपोवनाला भेट देऊन वृक्षांची कत्तल करण्यास विरोध केला होता. मात्र या सगळ्यानंतरही राज्य सरकार साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनातील झाडे कापण्याच्या निर्णयावर ठाम आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी सयाजी शिंदे यांनी मनसे प्रमुख rajthackeray यांची भेट घेतली. सयाजी शिंदे हे सोमवारी सकाळी मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांच्यासोबत rajthackeray यांच्या मुंबई येथील शिवतीर्थ या निवासस्थानी गेले आणि या दोघांमध्ये आता काय चर्चा होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. नाशिकमध्येही मनसेने वृक्षतोडी विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली होती. त्यामुळे आता वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून rajthackeray आणि सयाजी शिंदे एकत्र येऊन तपोवनातील लढा आणखीन तीव्र करणार का हे बघावं लागेल. आणि यापूर्वी सयाजी शिंदे यांनी तपोवनातील लहान झाडंही तोडता कामा नयेत अशी भूमिका घेतली होती. साधू आले आणि गेले तरी त्याने काही फरक पडत नाही, याविषयी माझा अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं नुकसान होईल. इथलं एकही झाड तुटता कामा नये. झाडंही आपले आईबाप आहेत. आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही मुलं काही एवढी बुळगी नाही. आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही गप्पा बसणार नाही. गिरीश महाजनांनी यावर उत्तर दिलं पाहिजे, ते जबाबदार व्यक्ती आहेत. आपली वैयक्तिक दुश्मनी नाही, दुश्मनी झाली तरी त्यांनी मला काही फरक पडत नाही, असंही सयाजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
आणि अभिनंदन आणि शुभेच्छा द्यायच्या वाटतात. तर राजसाहेबांनी मला सपोर्ट केला, त्याचा खूप आनंद झाला. त्यांच्याबरोबर गप्पा चर्चा केली तर आणि हे कसं वाचलं पाहिजे आणि एकंदरीत झाड हा विषय कसा चांगला झाला पाहिजे आणि वाचले पाहिजे त्याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे.
मात्र मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणावरती पहिल्यांदा जेव्हा ते व्यक्त झाले तेव्हा त्यांनी सांगितलं की ऍक्टिव्हिझम केला जातोय, अनेक जण राजकीय दृष्ट्या पर्यावरणवादी होऊ पाहत आहेत. एक प्रकारे ज्या पद्धतीने वृक्षतोडीला विरोध करणाऱ्यांवर त्यांनी टीका केली आहे. तुम्ही सुद्धा सरकारमधल्याच एका पक्षाशी जोडले गेलेले आहात, याला कसं उत्तर द्याल? कारण ज्या पद्धतीने गिरीश महाजनांनी सुद्धा तिथे जाऊन आम्ही वेगळी झाडं लावतो असं सांगितलं.
आपण बोललो ना की वेगळी झाडे पण अशी काही लागत नाही, पण ते बरोबर होत नाही. आणि 15 फुटी झाडं वगैरे तर अगदीच मजाक आहे ती. ज्या जागी झाडं आलीच नाहीत तिथे आता 15 फुटी झाडी कशी लागणार? तिथे मातीच तशी नसेल, खतच नसेल, पाणीच नसेल तर कशी येते ना? जे आहेत ती तोडायची कशाला? ह्याच्यावरती बोलणं झालंच आपल्याला. मुद्दा असा आहे की आहे ती झाडं तोडायला नाही पाहिजे, कुंभमेळा व्हायला पाहिजे, ज्या परंपरेने जे सण आहे ते सगळं व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण आहोतच, आदर आहेच आपल्याला. पण ही नवीन झाडाची फसवणूक नाही व्हायला पाहिजे, झाडं तुटली नाही पाहिजे. आणि एकंदरीत महाराष्ट्रातली आपली सगळी वनराई आहे, देवराई आहे, त्या कशा टिकल्या पाहिजे, तर नवीन कशा झाल्या पाहिजे अशी महत्वाची भूमिका.
पण मुख्यमंत्री याला ऍक्टिव्हिझम म्हणतायत, राजकीय दृष्ट्या प्रेरित पर्यावरणवादी म्हणतायत.
मला झाडाशिवाय बाकी असलं काय कळत नाही, काय म्हणतात, पण त्याच्याबद्दल काय विचार करून काय व्यक्त व्हावा हा काय आपला प्रांत नाही.
राज ठाकरेंसोबत नेमकं काय चर्चा झाली? राज ठाकरेंसोबत आता नेमकी काय चर्चा, नेमकं काय पुढील काय एकत्रित आंदोलन काय?
आणि त्यांनी हे तपोवनाला जो सपोर्ट केला ना त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला, म्हणून त्यांना भेटायला आलो. ही चांगली गोष्ट आहे आणि पुढे पण अशी तपोवन अशी झाडं वाचावी त्याच्याबद्दल काय करता येईल, कसं करता येईल या पिक्चर.
उद्धव ठाकरेंनी देखील
गिरीश महाजन असं म्हटले की मी दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घेईन, आमचा जो मुद्दा आहे, आम्ही काय हे करतोय हे सगळं स्पष्ट मी त्यांच्या ठाकरे बंधूंशी बोलेन. कसं काय गोष्टीकडे तुम्ही बघता
काय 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 म्हणले ते?
की मी दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घेईन आणि सरकारचा मुद्दा तरी काय आहे, सरकार तिकडे काय याच्या गोष्टी करत नाही, मी ठाकरे बंधूंना समजून सांगेन.
आता ठाकरे बंधून ते बघून घेतील ना की त्यांचं काय कृत्य आहे ते.
तुम्ही उद्धव ठाकरेंना काय भेटणार?
पण मला
उद्धव ठाकरेंनी देखील तपोवनाच्या जे वृक्षतोड आहे त्याविरोधात
सपोर्ट भेटला म्हणजे योगायोगानंच भेटलो असं. या सगळ्यांना आपण भेटू नाही, म्हणजे ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय त्या सगळ्यांनी आपल्याला झाडं वाचवण्यासाठी हे सगळं करायलाच हवं ना.
तुम्ही सतत त्या ठिकाणी आंदोलन करताय, मात्र सरकार काही नमती भूमिका घेत नाही. एकत्रित आंदोलन करण्यासंदर्भात काही तुमच्या चर्चा किंवा भूमिका असं आहे?
नाही, सरकार आपलं काय दुश्मन थोडी आहे. आंदोलन करण्यास म्हणजे त्यांना आपली भूमिका समजलीच पाहिजे आणि झाडं वाचली पाहिजेत.
एकत्रित काही दोन ठाकरे बंधूंना तुम्ही सर्व एकत्रित घेऊन तुम्ही सर्व पर्यावरणवादी
असं झाडासाठी येणारी सगळे आपलीच माणसं आहेत, त्यामुळे जेवढे येतील सगळे येतील, ते घेऊन आपल्याला झाडं वाचवायचे आणि झाडं वळवायची आणि ते आपले खरे आई बाप आहेत असंच आपलं म्हणणं आहे ना, आणि हे सत्यच आहे ना, तोच मुद्दा आपल्याला आहे.
ajitpawar.
Bureau report, SBN Marathi, Nashik.